रासायनिक सहाय्यक परीक्षेत भास्कर रवींद्र कुलकर्णी राज्यात दुसरे. कोल्हापूर जिल्हा धनगर समाजोन्नती मंडळाचे अध्यक्ष अशोकराव कोळेकर यांनी केला सत्कार. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या गट क अंतर्गत राज्य आरोग्य प्रयोगशाळा पुणे यांच्यामार्फत घेण्यात आलेल्या रासायनिक सहाय्यक केमिकल असिस्टंट परीक्षेत जयसिंगपूर येथील भास्कर रवींद्र कुलकर्णी यांनी राज्यात दुसरा येण्याचा मान मिळवला. राज्यभरातून या परीक्षेसाठी 4000 उमेदवार प्रविष्ट झाले होते. या परीक्षेतील उज्ज्वल यशामुळे भास्कर यांच्या रूपाने जयसिंगपूरच्या नावलौकिकात भर पडली आहे. दरम्यान या यशाबद्दल कोल्हापूर जिल्हा धनगर समाजोन्नती मंडळाचे अध्यक्ष अशोकराव कोळेकर यांच्या हस्ते भास्कर कुलकर्णी यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी रवींद्र कुलकर्णी, रोहिणी कुलकर्णी उपस्थित होते. 11 डिसेंबर 2023 रोजी रासायनिक सहाय्यक पदासाठी परीक्षा झाली. भास्कर कुलकर्णी यांचे शिक्षण MSc झाले असून ते सेट नेट परीक्षा उत्तीर्ण आहेत. विशेष म्हणजे नेट परीक्षेत देशात 66वा त्यांचा क्रमांक आलाय. BSc मध्ये त्यांनी सिल्वर मेडल प्राप्त केलंय. भास्कर यांचे आजोबा माधवराव कुलकर्णी व आजी शैलजा कुलकर्णी हे शिक्षक असल्यामुळे भास्कर यांना लहानपणापासूनच शिक्षणाचे चांगले धडे गिरवता आले. माधवराव हे दी न्यू इंग्लिश एज्युकेशन सोसायटीच्या मालू हायस्कूलमध्ये पर्यवेक्षक, तर शैलजा या जयसिंगपूर नगरपालिकेच्या शाळेमध्ये शिक्षिका होत्या. तर वडील रवींद्र कुलकर्णी हे बँक ऑफ इंडियामध्ये कार्यरत होते. उच्च शिक्षित कुटुंबामुळे भास्कर यांना शिक्षण क्षेत्रात भरारी घेता आली. 20 फेब्रुवारी रोजी सातारा जिल्हा आरोग्य प्रयोगशाळा इथे नियुक्ती झाली आहे. ध्येय निश्चित असेल तर यश नक्कीच मिळते. जिद्द, चिकाटी व परिश्रमाच्या जोरावर या परीक्षेत यशस्वी होता आले. आजी आजोबांचा आशीर्वाद व आई वडिलांच्या भक्कम पाठबळामुळे हे उज्ज्वल यश मिळाल्याचं भास्कर कुलकर्णी यांनी सांगितलंय. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा.